स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक म्हणून ओळखली जाते, पण कार्यकर्त्यांची हीच ओळख त्यांचेच नेते हिरावून घेत असल्याचं दिसतंय. कारण नगर परिषद, नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये अनेक उमेदवार हे मंत्री, आजी माजी लोकप्रतिनिधी यांचे सगळे सोयरे आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांनी आयुष्यभर केवळ सतरंजाच उचलायच्या का, असा प्रश्न पडतोय. बघूया.
परिवारवादी सरकार में किसी अहम पद पर आ जाता है तो उसे लगता है कि देश और देश की जनता उसकी गुलाम है.
पंतप्रधान नरेंद्र मोदी नेहमीच राजकारणातल्या घराणेशाहीला कडाडून विरोध करत आलेत, पण त्यांची ही भूमिका महाराष्ट्रातल्या भाजप नेत्यांना मान्य नाही का, असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मंत्र्यांच्याच सौभाग्यवतींना उमेदवारी देण्यात आली आहे. यात मंत्री गिरीश महाजन, संजय सावकारे, इंद्रनील नाईकांसह आमदार खासदारांनी घरातल्यांनाच मैदानामध्ये उतरवलंय. जामनेर नगर परिषद गिरीश महाजन मंत्री, साधना महाजन गिरीश महाजनांच्या पत्नी. जळगावमधील भुसावळ नगर परिषद मंत्री संजय सावकारे यांच्या पत्नी रजनी सावकारे निवडणुकीच्या रिंगणात. जळगावमधील पाचोरा नगर परिषद आमदार किशोर पाटील त्यांच्या पत्नी सुनीता पाटील निवडणुकीच्या रिंगणात. जळगावमधीलच चाळीसगाव नगर परिषद आमदार मंगेश चव्हाण त्यांच्या पत्नी प्रतिभा चव्हाण निवडणुकीच्या रिंगणात. Yavatmal मधील पुसद नगर परिषद राज्यमंत्री इंद्रनील नाईक इंद्रनील नाईक यांच्या पत्नी मोहिनी नाईक निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या. Buldhana नगर परिषद आमदार संजय गायकवाड संजय गायकवाड यांच्या पत्नी पूजा गायकवाड निवडणुकीच्या रिंगणात. Wardha तील देवळी नगर परिषद माजी खासदार रामदास तडस यांच्या पत्नी शोभा तडस निवडणुकीच्या रिंगणात. अहिल्यानगरमधील संगमनेर नगर परिषद आमदार सत्यजित तांबे यांच्या पत्नी मैथिली तांबे निवडणुकीच्या रिंगणात.
ते महायुतीमध्ये तर पहिल्यापासून घराणेशाही आहे. दुर्दैवाने त्यांच्याबद्दल कोणी बोलतच नाही. म्हणजे फडणवीसांपासून पंकजा मुंडेपर्यंत, अजून खालपर्यंत येऊ काय? म्हणजे किती लोकांचे किती मुलं आले ते तुम्हाला पण माहिती आहे. फुंडकरांचा सुद्धा मुलगा आलाय. म्हणजे सर्वांची मुलं त्या ठिकाणी आलेली आहेत. मंत्रिमंडळात सुद्धा सगळ्यांची मुलं आहेत. त्यामुळे हे आहे की बोलायचे दात जरी वेगळे असले तरी सातत्याने ते परिवाराबद्दल देशाचे पंतप्रधान बोलतात. त्यांनी स्वतः आत्मचिंतन केलं पाहिजे. जेव्हा संसदेमध्ये बसतात, संसदेच्या मागे वळून जर बघितलं त्यांना खूप परिवारवादले मुलं भेटतील.
स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही तळागाळातल्या कार्यकर्त्यांची निवडणूक आहे असं म्हटलं जातं. लोकसभा असो किंवा विधानसभा, आपल्या नेत्याला निवडून आणण्यासाठी कार्यकर्ते दिवस रात्र जंग जंग पछाडून रक्ताचं पाणी करतात.
त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेतून राजकीय प्रवास सुरू होईल इतकी अपेक्षा कार्यकर्त्यांना असते. पण कार्यकर्त्यांच्या या आशेवर त्यांचेच नेते पाणी फिरवत असल्याचं बोललं जाऊ लागलंय. अहिल्यानगरमधील संगमनेर नगर परिषद आमदार अमोल खताळ, अमोल खताळ यांच्या वहिनी सुवर्णा खताळ निवडणुकीच्या रिंगणात. Yavatmal नगर परिषद मंत्री अशोक उईके, अशोक उईके यांची मुलगी प्रियदर्शनी उईके निवडणुकीच्या रिंगणात. Yavatmal नगर परिषद माजी मंत्री शिवाजीराव मोघे, शिवाजीराव मोघे यांची सून प्रियंका जितेंद्र मोघे निवडणुकीच्या रिंगणात. Amravati मधील चिखलदरा नगर परिषद मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस यांचे मामे भाऊ आल्हाद कतोली निवडणुकीच्या रिंगणात. Buldhana मधील खामगाव नगर परिषद कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या वहिनी अपर्णा फुंडकर निवडणुकीच्या रिंगणात. साताऱ्यातील फलटण नगर परिषद राष्ट्रवादीचे आमदार रामराजे निंबाळकर यांचा मुलगा अनिकेत निंबाळकर निवडणुकीच्या रिंगणात. Solapur मधील अक्कलकोट नगर परिषद आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचा भाऊ मिलन कल्याण शेट्टी निवडणुकीच्या रिंगणात. साताऱ्यातील फलटण नगर परिषद माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांचा भाऊ समशेरसिंह निंबाळकर निवडणुकीच्या रिंगणात.
असं घराण्याशाहीच्या आरोपाला माझ्या दृष्टीने काही अर्थ नाही आहे. ज्या घरामध्ये कर्तृत्ववान लोक असतात त्यांना शेवटी आयुष्य, त्यांना राजकारणात संधी मिळाली पाहिजे. त्या घरात तो जन्माला आला म्हणून त्याला संधी नाकारणं चुकीचं आहे. त्याला वेळ लागतो, काळाचा वेग, काळाच्या वेगात त्याची उत्तर मिळायला वेळ लागतो. स्वतः राज्यातल्या ज्येष्ठ नेत्यांनी त्यावेळी आमच्या माझ्या आरोप, आमच्या वडिलांना आरोप केला होता. नंतर त्यांची मुलं आली, पुतणी आली, सगळी झाली राजकारणामध्ये. त्यामुळे घराणेशाहीचा मुद्दा राहिला, आता संपुष्टात आलेला आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अनेक वर्षांनी लागल्यानंतर कार्यकर्त्यांना संधीची अपेक्षा होती, पण नेत्यांकडून सगळे सोयरे आणि नातेवाईकांनाच उमेदवारी देत सरकारमधल्या मंत्र्यांकडून कुटुंबियांनाच प्राधान्य देण्यात आलं. विशेष म्हणजे मंत्री आणि आमदारांच्याच नातेवाईकांनी डल्ला मारल्याचं चित्र आहे. त्यामुळे आयुष्यभर केवळ सतरंजाच उचलायच्या का असा प्रश्न कार्यकर्त्यांकडून उपस्थित केला जातोय. Bureau report, Pudhari news.